सावलीला मला थांबवलं इकडे. आणि
वीकेंडच्या सुंदर अशा सकाळी तुम्हा सर्वांचे मी शुभांगी अगदी मनापासून स्वागत करते. आपणा सर्वांसाठीच कामात बदल म्हणजेच विश्रांती असं असतं, हो ना? तर चला आजच्या कामांना सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणत असाल ब्लॉग कंटिन्यू येत नाहीत, ओनली वीकेंडलाच मी ब्लॉगिंग करते. तर ठीक आहे, आता मी प्रयत्न करेन रेग्युलर ब्लॉग करण्याचे. नेहमी असंच म्हणते आणि होत नाही माझ्याकडून. तर तुम्ही पाहिलं की ब्रेकफास्ट झाला, चहा घेतला आणि आम्ही खाली आलो, भाजी घ्यायला निघालो होतो. आम्ही तसंही फ्रेश भाजी आणतो डेली, आहो येताना घेऊन येतात ऑफिसमधून. बट जेव्हा कांदा, टोमॅटो, अजून काय आहो, बटाटा या गोष्टी संपल्या आहेत, आंबे आणायचे आहेत, बाकीचे फ्रुट्स आणायचे आहेत, म्हणून आम्ही निघालो आहोत आमच्या जवळच्या मोशीच्या भाजी मंडईला.
बटाटा.
आणि खाली आलो तर गाडी खराब दिसली. आमच्या सोसायटीमध्ये ना कार वॉशला मुलं येतात. तर पूर्वी आमच्या आयटन होती तेव्हा तो 300 रुपये घ्यायचा, आता क्रेटासाठी त्यांनी 400 सांगितलेले आहेत आणि एक दिवस आड गाडी धुतात. तुमच्याकडे काय रेट आहेत? आणि त्याने धुतली नव्हती तर आहोनी लगेच त्याला धुवायला लावली आहे आणि आता निघालोय आम्ही. आजचा दिवसभराचं रुटीन आणि काहीतरी वेगळं लंचमध्ये बनवायचा प्लॅन आहे, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग मार्केट ही दाखवते मी तुम्हाला. मी दाखवले तसं बऱ्याच ब्लॉगमध्ये. चला ब्लॉग हा माझा कंटिन्यू बघत राहा. खरं तर आंघोळ करून यायला नको होतं, विदाऊट आंघोळ यायला होतं. मी तर चांगले केस वगैरे धुवून आली आहे. प्रॉब्लेम काय होतो की खूप धूळ असते आणि ऊन पण आहे.
आता पावसामुळे धूळ नाही आहे तशी.
आणि आहोंनी ना गाडी इतक्या दूर पार्क केली आहे का तर म्हणे चिखल आहे गाडीला.
चिखल लागतो गाडी.
आता ही रस्त्यावरची गोष्ट आहे, पण तिला जीवापेक्षा जास्त जपायचं चालू आहे.
आणि त्याचा
मी आता आहे मोशीच्या भाजी मार्केटमध्ये आणि इकडे कांदा, बटाटा, टोमॅटो आणि आंबे होलसेलमध्ये घेण्यासाठी मी आली आज.
हापूस आहे 130 रुपयाला किलो म्हणतात. एवढे मोठे असतो हापूस? आणि हे डझन वगैरे आहेत?
हे केशर घ्या.
बर, ठीक आहे.
माझ्या घरी हापूस खूपच आवडतो सगळ्यांना. तुम्हाला कोणता आंब्याचा प्रकार आवडतो नक्की कळवा मला कॉमेंट करून.
याच्यावर
पण आता हा पूर्ण तयार झालाय ना,
तयार, मग तयार झाल्याच्या नंतरच गोड लागणार ना तो, कच्चा कसा गोड लागणार? असा 1500ला देतोय तर असा त्यांना 1300 मध्ये देतोय.
तर उरलेला भाव तुम्ही कमी करा.
ऐका व्यवस्थित हा, म्हणजे जर जर खराब निघाल तर आम्ही तसा फीडबॅक पण देणार.
हो, तो ओरिजिनल रत्नागिरी आहे.
<chuckles>
तो जर खराब निघाला किंवा त्यामध्ये मिक्स निघाला तर त्याचे डबल पैसे देईल तुम्हाला.
हे बघा, हे कॅमेरा समोर बोलतायत, हे
हे गाळा नंबर यांचा 6 आहे का 5 आहे? 5 आहे का?
हा,
कॅमेरा समोर बोलताय ते.
नाही, मी सर्वोच्च न्यायालयात पण बोलू शकतो.
नाही ना.
सध्या न्यायालय, उच्च न्यायालय कॉमन झालं आपल्या देशात. चोर लोक बाहेर फिरतायत आणि चांगलेच मध्ये जातात.
बरोबर आहे, बरोबर आहे. लुटून जाणारे लुटून जात आहेत.
हो, आता बघतोच आहे ना, आता जो शिक्षण प्रसार करतोय, जो चांगले चांगले समाजासाठी काम करतोय त्याला मध्ये टाकतोय.
चांगली वाटते.
बरं द्या आता काय.
कुठलंही घ्या, हे घ्या, ते घ्या, काही
नाही नाही, हे मोठेवाले द्या ना.
घ्या.
ऐका ना, मोठेवाले घ्या हो.
2.5 डझन आम्हाला, 2.5 डझन यांना ना.
ते कसं करणार, पूर्ण खाली कर आणि तिन्ही थर आहे ना त्यांना डिवाइड करून
नितीन,
कर खाली.
अशा प्रकारे जे काही आमचं निगोशिएशन स्किल आहे ते वापरून झालं आहे, पाहिलं तुम्ही. आणि फायनली आता 5 डझनाची ही पेटी खोलली आहे. 2.5 डझन एक अदर कस्टमर घेणार आहे आणि 2.5 डझन आम्ही घेणार आहोत. कारण आंबे हे पूर्णपणे तयार झालेले होते, ते जास्त दिवस टिकणार नव्हते, म्हणून रिस्क नको, अख्खी पेटी घेण्यापेक्षा हाफ हाफ घेतलेले बरे. हा आंबा अगदी तयार झालेला होता, त्यामुळे त्यांनी आम्हाला अगदीच रेट कमी करून दिला आहे. 640 रुपयेमध्ये 2.5 डझन आंबा मिळाला आहे.
गाळा नंबर 5 चे हे ओनर आहेत. आज खूप छान तुम्ही आम्हाला हापूस दिला, ओरिजिनल दिला, त्याबद्दल thank you.
तुमचे पण thank you, मनापासून thank you.
आणि माझे नवीन सबस्क्रायबर आहेत, घरी जा, घरच्यांना सांगा, नक्की येणार.
असेच येत राहा. ठीक आहे,
आंबा हा संपला की 2-3 दिवसांनी पुन्हा येणार इकडे आंबा घ्यायला.
ओके ओके, thank you.
आणि thank you so much हा सबस्क्राईब केल्याबद्दल.
तुम्हाला पण.
आणि घरी नक्की सांगा तुमच्या.
हो, 100%.
हा
माझ्या जेवढ्या बहिणी आहेत, मैत्रिणी आहेत, बायको आहे,
<laughs> हा
सगळ्याच फॅमिली मेंबरला सांग, सगळे.
सगळ्या
नाही, प्रमोद लाड.
ओके, आम्ही भोसले आहोत म्हणून सारखे ते भोसले भोसले करतायत.
Okay okay okay.
चला, thank you.
या भाजी मंडईमध्ये भाज्या आणि फळं अगदी छान आणि चांगल्या रेटने मिळतात, पण प्रॉब्लेम एकच आहे, खूप ओझं वागवायला लागतं यार इकडे. इथले सगळेच सेलर लूजमध्ये आपल्याला देत नाहीत.
20 रुपयाला किलो चांगले.
हा.
कांदा आणि बटाटा, आंबे, कलिंगड घेऊन झाल्यानंतर आठवडाभरासाठी जे काही आम्हाला खूप प्रमाणात सॅलड लागतं, गाजर, काकडी, बीट हे सगळं घेऊन झालं आहे. बघू शकता हे असं होतं.
10 वाजलेले आहेत अशा प्रकारे भाजी घेऊन यायला आणि सावलीला मला थांबवलं इकडे. आणि आता ओझं घ्यायला होईना म्हणून आहो गेलेत गाडी घ्यायला, तिकडे लावली आहे समोर त्या साईडला. खरं तर आता असं वाटायला लागलं आतमध्ये घेऊन गेले असते ना तर बरं झालं असतं कार. हो, आतमध्ये पण चालावंच लागतं, पण ठीक आहे. चला, 15 दिवसांसाठी आता कांदा बटाटा तर ॲटलिस्ट लागणार नाहीये. कांदा, बटाटा, मिरची, टोमॅटो. आणि आता घरी जाऊन बाकीची कामं. चला मग ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. एक खूप मोठा टास्क कंप्लीट झाला आहे. कॅप काढू नाही शकत, आतून सगळा घाम घाम आलेला आहे. आणि आहोंची अवस्था तर बघू शकता, नुसते घामे घुम झालेत. हाय हाय, बरं वाटलं कार मध्ये. असं वाटतंय फिरत राहावं फिरत राहावं, उतरूच नये खाली. पाण्यावर चालत असती गाडी तर मस्त झालं असतं ना.
हो ना.
आई हाय हाय, रोडवर सगळ्या गाड्याच गाड्या झाल्या असत्या मग. तर उगाचच केस धुवून केस सोडून आली आहे वेड्यासारखी. तेल लावलेलं होतं रात्री छान मस्त. आदिवासी तेल सुरू आहे बरं का. बघूया आता त्याने केस झडणार आहेत का केस येणार आहेत, पण बी पॉझिटिव्ह, केस येणार आहेत.
येणार येणार, नक्की येणार.
चलो निघालो होता आम्ही घरी.
काय कडक उन्हाळा आहे ना यावर्षीचा. तर उन्हातून आल्यानंतर छानपैकी मस्त मी फ्रेश होती इकडे. आणि स्वयंपाकामध्ये म्हणजेच दुपारच्या जेवणासाठी आज मस्त असा पनीर रोल बनवणार आहे, तोही अगदी बायटर रोल यांच्यापेक्षा भारी बरं का, आणि हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी काय केलं आहे इकडे, रवा आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर 2 वाटी रव्यासाठी अर्धा वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि ते मिक्सरला छान अगदी मैद्यासारखं बारीक करून घ्यायचं आणि मीठ आणि 2 किंवा 1.5 चम्मच तूप टाकून छान असं ते मर्दून मर्दून मळून घ्यायचं आहे. बाहेरचा बायटर रोलवाल्यांचा रोल माझ्या प्रितिशला खूपच आवडतो. मग बाहेर सतत खाण्यापेक्षा मीच हा ऑप्शन शोधून काढला आहे की घरीच बनवायचा आणि तोही अगदी हेल्दी. या कलरफुल भाज्या काय सुंदर दिसत आहेत ना.
सुरुवातीला अगदी आपल्याला ग्रीन चटणी बनवून घ्यायची आहे आणि त्यासाठीच मी पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीर इतकंच मीठ टाकून बारीक करून चटणी बनवून घेतली आहे. आणि इथे आता स्टफिंगची तयारी करते आहे. कांदा, शिमला मिर्च आणि टोमॅटो अगदी बारीक स्लायसेसमध्ये कट करून छान असे हे मी रिकामे करून घेते आहे. पनीरला मॅरिनेट करण्यासाठी घट्टसर असं दही घ्यायचं, त्यामध्ये आपलं जे काही आपण तेल यूज करतो स्वयंपाकामध्ये ते तेल थोडं आणि ऑलिव्ह ऑइल थोडं टाकून हे सारे मी मसाले टाकले आहेत. यामध्ये लाल तिखट, हळद, धने जिरे पावडर अशा प्रकारे आपल्याला हवे ते मसाले आपण टाकू शकतो आणि छान मॅरिनेट करून ठेवून द्यायचं पनीर. माझा हा पॅन नॉनस्टिकवाला नाही तर तो ट्रायप्लायवाला आहे, म्हणजे स्टीलचा आहे, त्यामुळे तेल थोडंसं मी जास्त टाकलं आहे कारण खाली पनीर चिटकू नये म्हणून. आणि त्यामध्ये नंतर मॅरिनेट केलेलं पनीर आणि ते थोडंसं फ्राय करून झाल्यानंतर मग त्यामध्ये कांदा, शिमला मिर्च आणि टोमॅटो मी मस्त मिक्स केलं आहे. आणि थोडंसं टँगी टेस्ट येण्यासाठी, चटपटीत लागण्यासाठी लिंबू पिळून घ्यायचा आणि मग नंतर अद्रक लसूण याची पेस्ट मी ॲड केली आहे. पेस्ट जर का तेलात ॲड केली ना तर ती पॅनला माझ्या या चिटकून बसते, म्हणून मी नंतर ॲड करते. आणि इकडे बघू शकता की मी आपली जी काही दालचिनी असते ना त्या दालचिनीने याला छान स्टीम दिलेली आहे. फ्लेवर इतका मस्त येतो या दालचिनीचा, करून बघा एकदा नक्कीच. रोलसाठी जे काही आपण पीठ भिजवून ठेवलं होतं ते छान आता भिजलं आहे. त्यानंतर मी असे ना पहिल्यांदा किती रोल करायचे आहेत त्याप्रमाणे गोळे करून ठेवले, तर 5 गोळे केलेले आहेत मी. आणि छान पातळ असं पोळपाट भरून लाटून घ्यायचं, त्यावरती कोरडं पीठ टाकायचं आणि हे अशा पद्धतीनं आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. हा अजून आपण गोळा बनवतोय बरं का. जर का तुम्हाला खूप सारे लेयर करायचे असतील ना तर गोळा बनवताना हे पीठ थोडंसं हलक्या हाताने लांबवून थोडंसं घ्यायचं, म्हणजे छान असा हा गोळा बनतो आणि लेयर सुटतात, मस्त बनतं पनीरचं जे काही कोटिंग असतं ते. बघू शकता तुम्ही, हे अशा पद्धतीनं सुरुवातीला सगळे आपल्याला गोळे तयार करून ठेवायचे आहेत.
लाटताना हलक्या हाताने, अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, मीडियम आकाराचं आपण हे लाटणार आहोत. आणि इथे बघू शकता, वाटतंय ना की मी मैद्याने बनवले हे, बट आपण काय यूज केले तर रवा आणि गव्हाचं पीठ. खूप छान लेअर सुटले आहेत याला. मस्त असं गरम गरम अगदी घरच्या घरी टेस्टी असा पनीरचा रोल. आणि इथे मी हे सगळं स्टफिंग ॲड करून छान असा रोल बनवून घेते आहे. तुम्ही विश्वासही नाही ठेवणार, अगदी बाहेरच्यापेक्षाही टेस्टी बनवू शकतो आपण घरी. मी बऱ्याच व्लॉगमधून तुम्हाला हे सांगत आली आहे की मी बाहेरचं खाणं बंद केलं आहे. आम्ही कमीत कमी बाहेर खातो सध्या. अगदीच इमर्जन्सी असेल, कुठे बाहेर गेलो असेल आणि जिथे ऑप्शनच नसेल तिथेच फक्त बाहेर खाल्लं जातं सध्या. आणि बाकी जे काही आपल्याला खावंसं वाटतंय ते अशा पद्धतीनं आपण घरीच बनवायचं. आजचा रोल खरंच खूपच टेस्टी झाला होता. हां, फक्त टोमॅटो केचप माझ्याकडून थोडंसं जास्त पडलं गेलं होतं असं मला वाटलं बरं का.
ते रोलवाल्यासारखं झालंय.
कसं झालं?
ते बाईक रोलवाल्यासारखं.
बाईट रोलवाल्यांसारखा झालाय रोल.
खरंच एकदम टेस्टी झालं, फ्रेश, हेल्दी.
पण तुम्ही सॅलडच इतकं घेतलंय, रोल टेस्टी लागतोय.
सॅलड पण.
अशा प्रकारे आजचा दुपारचा प्लॅन होता आणि पोळी भाजीचा कंटाळा आला की हे बरं वाटतं कधीतरी. आणि हे अगदी अनहेल्दी पण नाही आहे. तुम्ही पाहिलं की मी मैदा यूज नाही केलेला. तर मैत्रिणींनो, नक्की तुम्ही ही अशा प्रकारे ट्राय करा हा रोल. आणि यामध्ये आपण भरपूर काही व्हेरियंट्स करू शकतो, वेगवेगळ्या भाज्या घालू शकतो, चिकन घालू शकतो. तर चला मग मी पण आता खाऊन घेते, माझं बनतंय पाठीमागे.